नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणच्या दररोजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले शेतकरी मित्रांनो 7470 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी एकर जवळचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7445 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस दर 7435 रुपये. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे नाही रेंटच दर आहे 7305 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी जुमरीचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7485 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवतचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि रेंटच 6500 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7450 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी 7445 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7395 रुपये क्विंटल.